Nagpur जिल्ह्यातील टाकळघाट हे ठिकाण लोकसंख्येच्या दृष्टीनं मोठे असल्यामुळे या ठिकाणी आरोग्य व्यवस्था ही आता तशीच असायला हवी. दरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्राची नवी इमारत बांधण्यास त्या ठिकाणी विलंब होतोय आणि कर्मचाऱ्यांचा मोठा तुटवडा त्या ठिकाणी निर्माण झालाय. या पी एच सी अंतर्गत एकूण पस्तीस गावे येतात व उपचाराला मोठी गर्दी असते. गेल्या ऑगस्ट महिन्यापासून जुन्या इमारतीमधून रुग्णालय स्थलांतरित करण्यात आले असून जुनी इमारत अजून देखील डिसमेंटल केलेली नसल्यानं नवी इमारत उभारण्यास विलंब होत आहे व त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा देखील मोठा तुटवडा असल्यानं रुग्णांना सेवा देताना अडचण भासते आहे. म्हणून शासनानं तात्काळ या ठिकाणचे कर्मचारी वाढवून इमारत देखील तातडीनं उभी करावी. येथील कर्तव्य दक्ष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौख्या टापरे यांनी शासनाला अशी विनंती केली आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना याचा त्रास होणार नाही. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. निलेश, काय या ठिकाणी सध्या परिस्थिती आहे?
टाकळघाट सर्वात मोठं लोकसंख्येचं गाव आहे. या ठिकाणी औद्योगिक वसाहत सुद्धा खूप मोठी आहे. त्या ठिकाणची नेमकी आरोग्याची व्यवस्था कशी आहे, आपल्यासोबत आहे वैद्यकीय अधिकारी मॅडम आहेत. मॅडम, नेमकं काय सांगाल, काय समस्या आहे आपल्याला?
सध्या तरी समस्या म्हणजे इतकीच की आपल्याकडे खूप नॅशनल प्रोग्राम सुरू आहेत. त्या संदर्भात आपल्याकडे स्टाफ हा खूप कमी आहे, त्यामुळे आपल्याला कमी स्टाफमध्ये जास्त काम करायचं आहे. हा फक्त एक इश्यू आहे. त्या व्यतिरिक्त आपली बिल्डिंग ही डिसमेंटलमध्ये आहे, त्यामुळे गावाच्या लोकांना गावातील गावातील लोकांना थोडासा प्रॉब्लेम जातो आहे. त्यांना माहिती नाही आहे की बिल्डिंग डिसमेंटलला आहे, असा प्रकार आहे. जेव्हा पर्यायी व्यवस्था आमच्याकडे उपलब्ध होईल त्यावेळेस आमची ही बिल्डिंग दुसरीकडे स्थलांतरित करण्यात येईल.
आणखी काही इश्यूज कर्मचाऱ्यांच्या पगाराचे?
नाही सर, आमच्याकडनं सगळं काही क्लिअर आहे. आम्ही पगार बिल आमच्या इथनं सबमिट होतात, पुढे जाऊन त्याचं काम जे आहे जिल्हा स्तरावरून होतं.
एकूण किती गाव आहे या पी एच सी अंतर्गत? पस्तीस.
टोटल पस्तीस गावं.
पस्तीस गावं.
हं.
या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकूण पस्तीस गावे आहे. याचा व्याप देखील मोठा आहे आणि स्थानिक ठिकाणी इथलं पॉप्युलेशन, लोकसंख्या मोठी असल्यामुळे शासनाला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी कुठली तरी मोठी पर्यायी व्यवस्था आणि आरोग्यासंबंधित लागणाऱ्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्यावे. आरोग्यमंत्र्यांना अशी सर्वसामान्याची विनंती आहे की त्यांनी तात्काळ ही व्यवस्था, पर्यायी व्यवस्था करावी. अशी ही बिल्डिंग डिसमेंटल करून या ठिकाणी जितक्या लवकर होऊ शकते तितक्या लवकर मोठी बिल्डिंग आणि त्या ठिकाणी आरोग्यासंबंधित उपकरणे सर्वसामान्यांना देण्यात यावे. विभागीय संपादक स्टार महाराष्ट्र.